Lok Sabha निवडणुकीमध्ये मराठवाड्याच्या आठही मतदारसंघात अनपेक्षित निकाल लागले. मनोज जरांगे फॅक्टर, दलित आणि मुस्लिम मतांची एकजूट यामुळं महाविकास आघाडीला उभारी मिळाली. आता विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण मराठवाड्यातील एक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजेच partur Mantha या मतदारसंघाबद्दल चर्चा करणार आहोत. इथं सध्या भाजपचे बबनराव लोणीकर हे आमदार आहेत आणि त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. मात्र मविआतून इथं इच्छुकांची भाऊगर्दी आहे, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. partur Mantha मतदारसंघ हा परभणी जिल्ह्यातील परतूर आणि जालना जिल्ह्यातील मंठा या दोन तालुक्यांना मिळून तयार झालेला मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ बबनराव लोणीकरांचा बालेकिल्ला मानला जातो. babanrao lonikar हे एकोणीसशे नव्याण्णव पासूनच इथले आमदार आहेत. फक्त दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत suresh kumar jethliya यांनी शिवसेनेतून बंडखोरी करत बबनराव लोणीकरांच्या विरोधात काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि त्यावेळी लोणीकरांचा पराभव झाला होता. मात्र दोन हजार चौदाच्या आणि दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेत लोणीकर पुन्हा या मतदारसंघातून निवडून आले. इतकंच नाही तर देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये त्यांच्याकडं पाणी पुरवठा मंत्रालय देखील देण्यात आलं होतं. सध्याच्या महायुती सरकारमध्ये देखील babanrao lonikar मंत्री होतील असं कुठेतरी वाटत होतं. मात्र मंत्रिमंडळात त्यांची वर्णी काही लागली नाही. तसंच लोकसभा निवडणुकीची जर आकडेवारी पाहिली तर या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांना पंच्याऐंशी हजार साठ मतं होती, तर महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांना एकोणसाठ हजार मतं होती. या मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या संजय जाधव यांना जवळपास पंचवीस हजारांपेक्षा जास्तीचं मताधिक्य होतं. या मागचं जर विश्लेषण पाहिलं तर इथं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा मोठा प्रभाव पडला होता. शिवाय महायुतीनं इथं दिलेला उमेदवार ओबीसी समाजाचा होता, त्यामुळं मराठा मतदान एकट्ठा संजय जाधव यांना झालं. आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये देखील इथं मराठा मतं निर्णायक ठरणार आहे. त्यामुळं बबनराव लोणीकरांच्या विरोधात मराठा उमेदवार देण्याच्या प्रयत्नात महाविकास आघाडी असणार आहे. पण महाविकास आघाडीसमोर सध्याची जी मोठी डोकेदुखी आहे ती म्हणजे इच्छुकांची झालेली भाऊगर्दी. या मतदारसंघातून काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट तिन्ही पक्ष लढवण्यासाठी इच्छुक आहे. काँग्रेसकडून माजी आमदार suresh kumar jethliya यांचं नाव आघाडीवर आहे. त्यांनी निवडणुकीची तयारी देखील सुरू केली आहे. तसंच तालुक्यातले काँग्रेस कार्यकर्ते देखील त्यांच्या पाठीमागं उभे आहेत. तसंच जेथलिया यांचा मोठा जनसंपर्क आहे. मात्र मराठा फॅक्टरचा विचार करता त्यांची उमेदवारी अद्यापही निश्चित मानली जात नाहीये. तर गोपाळराव बोराडे, कदीर बापू देशमुख, Anwar Bapu Deshmukh यांनी देखील काँग्रेसकडे तिकिटासाठी जोर लावला आहे. आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून देखील या मतदारसंघावर दावा करण्यात येत आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष कपिल आकात यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. कपिल आकात यांचा तालुकाभर मोठा जनसंपर्क आहे. तरुणांमध्ये ते मोठे लोकप्रिय आहेत. शिवाय त्यांनी सुरू केलेल्या जनसंवाद मेळाव्याला देखील मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळं त्यांच्याकडे एक प्रबळ तरुण उमेदवार म्हणून पाहिलं जात आहे. त्यांचे वडील बाबासाहेब आकात यांनी देखील दोनदा विधानसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना काही यश आलं नाही. त्यांच्या अकाली निधनानंतर कपिल आकात यांनी वडिलांचा राजकारणाचा वारसा पुढे चालू ठेवला. त्यांनी परतूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीवर बरेच वर्ष आपलं वर्चस्व देखील गाजवलं. तर ठाकरे गटाकडून पाहायला गेलं तर इथे जिल्हा प्रमुख ए जे बोराडे यांचं नाव पुढे येत आहे. बोराडे यांचं मंठा तालुक्यात मोठ्या प्रमाणात काम आहे. त्यांना मानणारा मोठा वर्ग इथं आहे. तसंच मंठा कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापती पद देखील त्यांच्याकडे आहे. तसंच लोकसभा निवडणुकीत संजय जाधव यांना मताधिक्य देण्यामध्ये बोराडे यांनी मोठी भूमिका निभावल्याचं देखील सांगण्यात येतं. त्यामुळं ठाकरे गटाकडून त्यांच्यासाठी जोर लावला जाणार आहे. आता महाविकास आघाडीतल्या इच्छुकांची गर्दी बघता उमेदवारी कोणाला मिळणार? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.